मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की त्या रात्री फार्महाऊसवर जीवाने स्वतःला इजा पोहोचवत तो टॅटू का मिटवला याविषयी नंदिनी जीवाला विचारू लागते. तेव्हा नंदिनीला काय उत्तर द्यावं या विचाराने घाबरून जीवा दुखत असल्याचं नाटक करतो आणि झोपतो. नंदिनी त्याला बघत असते आणि जाताना मागे वळून पाहते. मनातल्या मनात ती म्हणते, ठीक आहे, आज तू काही बोलला नाहीस कारण तुझी तब्येत बरी नाही, पण उद्या सकाळी मी नक्की तुला याबद्दल विचारणारच. या सगळ्या प्रसंगातून मात्र नंदिनीला एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे जीवाचं प्रेम एकतर्फी नव्हतं. त्याचं प्रेम खरंच खोल आणि सच्चं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पार्थ हा नोकर ताईंना रूममधून एक महत्त्वाची फाईल आणायला सांगतो. पण त्या ताई चुकून फाईलसोबत एक नोटबुकही घेऊन येतात. त्या नोटबुकमध्ये जेव्हा आणि काव्याचा फोटो असतो. काव्याला जेव्हा हे लक्षात येतं की ते नोटबुक हरवलं आहे, तेव्हा ती घाबरते, बिथरते. कारण त्या नोटबुकमध्ये तिच्या आणि जीवाच्या अनेक खासगी आठवणी टिपलेल्या असतात. ती घाईघाईने ते नोटबुक शोधायला लागते. ती खाली जाते आणि बघते की ते नोटबुक मानेनी ताईंकडे आहे. त्या ताई त्या नोटबुकवर काहीतरी लिहित असतात, काहीतरी तपासत असतात. तेव्हा काव्या धास्तावते आणि त्या नोटबुकला परत मिळवण्यासाठी प्रयत्न करते. पण मानेनी ताई तिला थांबवतात आणि विचारतात, काव्या, मला खरं खरं सांग, त्या फार्महाऊसवर नेमकं काय झालं होतं? जेव्हा जीवाला इजा झाली तेव्हा तुम्ही दोघं तिथेच होता, त्यामुळे तुला माहीतच असेल ना की काय घडलं होतं, असं म्हणत त्या त्या रात्रीचा सगळा प्रसंग काव्याच्याच तोंडून ऐकण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात दरवाजावर टकटक होते आणि अनिशा तिथे येते. त्यामुळे काव्याची सुटका होते. ती कसाबसा तो प्रसंग टाळते आणि ते नोटबुक लपवून ठेवते. तिकडे आता नंदिनी जीवाला पुन्हा विचारते, तुम्ही तो टॅटू का जाळला? तुम्हाला जर हवा असता तर तुम्ही रितसर पद्धतीने टॅटू काढून टाकू शकला असता, पण तुम्ही असं न करता स्वतःला इजा का केली? तुम्हाला त्या मुलीबद्दल कोणाला कळू द्यायचं नव्हतं म्हणून तुम्ही असं केलंत ना? नंदिनीच्या या प्रश्नांनी जीवा फारच घाबरतो, गोंधळतो. त्याला काही उत्तर देता येत नाही. आणि हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की काव्या जीवाला खडसावून सांगते, तू टॅटू नाही जाळलास, तू माझंच अस्तित्व जाळलंस.
आजपासून तू माझ्यासाठी फक्त ताईंचा नवरा आहेस, बाकी काही नाही. अशा प्रकारे काव्या तिचं जीवावरचं नातं तोडताना दिसून येईल. आता मालिकेत पुढे काय घडतं ते पाहणं नक्कीच उत्कंठावर्धक असणार आहे. त्यामुळे ही मालिका जरूर बघत राहा आणि असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.